केंद्र सरकारतर्फे पारित करण्यात येत असलेला हिट अँड रन कायद्याविरोधात the bus driver group Dhule जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर निदर्शनं करण्यात आली आहेत. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
हा, नाम पुरा बोलो.
मी संजय उर्फ बंडू कासार, लक्झरी बस चालक. आज या ठिकाणी आम्ही सर्व छोट्या मोठ्या गाड्यांचे जे ड्रायव्हर जमलेलो आहे, तर ते आम्ही ह्या हिशोबाने जमलेलो आहोत की हिट अँड रन जो कायदा या केंद्र सरकारने काढलेला आहे, आम्ही त्याच्या विरोधात एक कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे आणि हा कायदा लवकरात लवकर रद्द करावा ही आमची मागणी आहे. ही आमची मागणी आहे. आणि हा जो कायदा आहे हा आमच्या ड्रायव्हर चालकांसाठी हा एकदम बेकायदेशीर असा गणला जातो आमच्या हिशोबाने. आणि याच्यासाठी या आंदोलनामध्ये आमचे स्थानिक जे बस चालक किंवा मालक हे सगळे छोट्या मोठ्या गाड्यांचे जे मालक आहेत ते आमच्याबरोबर आहेत. आणि म्हणजे एकंदरीत व त्यांनी आम्हाला अंतर्गत असा पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी आज नसले जरी ते तर त्या आम्हाला त्यांचा पुरेपूर हा पाठिंबा आहे.
हिट अँड रन.
आमचा संप राहील आणि बेमुदत हा संप राहील.
जोपर्यंत कायदा मागे घेतला ते तोपर्यंत संप.
आणि याचे पडसाद जे ते फार भयानक होतील असं मला एक केंद्र शासनाला एक निवेदन द्यायचं आहे की लवकरात लवकर हा कायदा रद्द करावा.
आम्ही स्वतः बस चालक आहे.